भाजप नेते Gopichand Padalkar यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते Jayant Patil यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. जयंत पाटलांनी मंत्री असताना अनेकांच्या जमिनी हडपल्याचा आरोप Gopichand Padalkar यांनी केलेला आहे. टू the point या विशेष मुलाखतीतून Gopichand Padalkar यांनी हे गंभीर आरोप केलेत. या मुलाखतीत त्यांनी जयंत पाटलांनी हडप केलेल्या जमिनींच्या यादीचा पाढाच वाचलेला आहे. सांगली जिल्ह्यातले व्यापारी रमेश पोरवाल यांचा मृत्यू बेळगावच्या रुग्णालयात झाला तेव्हा Jayant Patil हेलिकॉप्टरनं बेळगावला गेले. तिथे त्यांनी रमेश पोरवालचे अंगठे घेऊन जमीन आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स त्यांच्याकडून हडपल्याचा आरोपही Gopichand Padalkar यांनी केला आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी आपण मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे तक्रार करणार असल्याचंही या खास मुलाखतीमध्ये Gopichand Padalkar यांनी म्हटलेलं आहे.
एक विषय बघा, काय विषय म्हणतोय की रमेश पोरवाल नावाचा एक माणूस बेळगावमध्ये ॲडमिट होता, तिथं त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर एक राज्यातला मंत्री हेलिकॉप्टर घेऊन बेळगावात गेला. तहसीलदार, प्रांत, रजिस्टर ऑफिसचे सब रजिस्टर अधिकारी त्यांना तिकडे बोलवून घेतलं, त्याचे अंगठे घेतले. मृत्यू झाल्यानंतर सह्या नाही, तो सह्या करणारा माणूस आहे. मृत्यू झाल्यानंतर त्याचे अंगठे घेतले आणि काय घेतलं, आता ते इस्लामपूर त्यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलंय, आम्ही ईश्वरपूर म्हणतोय. त्या बोटाचे ठसे घेऊन ईश्वरपूर ST stand वरून ST बाहेर पडते तेथील 3 मजली 400-500 फूट लांबीची बिल्डिंग, मोमीन मोहल्ल्यातील आझाद चौकातील 3 मजली 400 फूट लांबीची शॉपिंग सेंटर असलेली बिल्डिंग, रेठरे धरण येथील 17 एकर जमीन ट्रान्सफर करून घेतली. ही कुठली संस्कृती आहे? ह्या विषय
हे कोण मंत्री? हे हेलिकॉप्टरचे मंत्री कोण? Jayant Patil आहेत.
बघा ना, माहिती घ्या ना. आता हे पत्र आलंय माझ्याकडे, Jayant Patil ना, हो का?
नाही, तुम्ही सांगतात म्हणून सांगा.
हो, Jayant Patil गरीब म्हणजे मला चिठ्ठी आली आहे, सगळं ठेवलं मी, दप्तर सगळं नावासहित.
तुम्ही फार गंभीर आरोप करता. नाही नाही, हा विषय तुम्ही जरा अजून थोडासा आम्हाला याची विस्ताराने सांगू शकाल का की काय आहे हे पोरवाल गृहस्थ कोण आहेत, कोणाबद्दल हे?
नाही नाही, हा बघा ना, रमेश पोरवाल नावाचा व्यक्ती आहे, त्यांना 3 मुलं आहेत. लहान मुलगा त्यांना शिव्या देतोय, म्हणजे आमचं सगळं लिहून घेतलंय म्हणून. आणि ज्या प्रांताधिकाऱ्यांनी मदत केली त्यांना प्रमोशन दिलं. मी आता माहिती पत्र देतो CM साहेबांना, ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा म्हणून.